सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
कॅरी चारचाकी गाडीला पीएमपीएल बसनं पाठीमागून धडक मारल्यानं दोन जण जखमी. धनराज उत्तमराव डहाळे, वयवर्ष त्रेचाळीस, धंदा चालक, राहणार नामदेवनगर, आंबेठाण चौक, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे हे आपल्या ताब्यातील चारचाकी मालवाहू कॅरी गाडीमधून दिनांक दोन बारा दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजताच्या सुमारास बैल घेऊन जात असताना पुणे ते नाशिक रोडवरील वाकी खुर्द, तालुका खेड, एच पी पेट्रोल पंपासमोरील स्पीड ब्रेकरवरून पुढे गाडी घेत असताना पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या P M P L M H बारा एच बी शून्य एक पाच आठ क्रमांकाच्या बसची धनराज यांच्या कॅरी गाडीला जोराची धडक बसली. यामध्ये कॅरी गाडी उजव्या बाजूला पलटी झाल्यानं गाडीत बसलेल्या सत्यम सिंग याच्या डोक्याला आणि पाठीला गंभीर दुखापत झाली असून रस्त्यानं पायी जाणाऱ्या ओमकार देवकर यास कॅरी गाडीची धडक लागल्यानं त्याच्या डोक्याला, कमरेला आणि हातापायाला गंभीर दुखापत झाली. तसेच कॅरी गाडीचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. या प्रकरणी बस चालक प्रकाश मधुकर गायकवाड, राहणार कैलासनगर, पिंपरी याच्यावर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली येथील पोलीस अधिक तपास करत आहेत. पीएमपीएल बसच्या धडकेत दुचाकी चालकाचा मृत्यू, बेशिस्त बस चालकावर गुन्हा दाखल. चाकण तळेगाव रस्त्यावर दिनांक दोन बारा दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजताच्या सुमारास आपल्या एम एच चौदा के व्ही शून्य चार सात नऊ स्कूटीवरून नितीन बापूराव शिंदे, वय वर्ष सदतीस, राहणार नाणेकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे हे चाकणवरून कामानिमित्त म्हाळुंगे येथे जात असताना चाकण तळेगाव रस्त्यावरील कोरस कंपनीसमोर नितीन शिंदे यांच्या दुचाकीला समोरून भरधाव वेगानं आलेल्या P M P L bus M H बारा के क्यू शून्य सहा चौऱ्याहत्तर वरील चालक किसन तुकाराम चव्हाण, वय वर्ष पस्तीस, राहणार परांडेनगर, दिघी, पुणे यानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून जोराची धडक दिली. त्यामुळे नितीन यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झालाय. सचिन बबन बोनवटे, वय वर्ष सदतीस, सध्या राहणार पुणे नाशिक हायवे, मेदनकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून किसन चव्हाण या बस चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांच्या मार्गदर्शनाखाली येथील पोलीस करत आहेत.